शेपटी बघ, ते शेपटी तो तो बघ.
अयो, तुला तरी कमी फुलं.
ब्रावणे, काय करते बाळा तू?
काय ग?
शंभू झोपला का? हा.
उन्हाला बसलाय का?
कर बाळा, जा खोड्या करायला. हे बघ, ओके.
हा.
बघ बघ.
अयो.
अरे ये, तू तोंडात घेऊन गेले तिकडे.
घाबरले नाही. हा, हा. ये चल ब्राउनी.
बंदच करीत नाही. अरे हा खेळायचं वैताग आलाय खरंच.
लागन बाबा ते तोंडात घेऊन. ते बघ, ते बघ, शिपूट बघा. I I शिपूट पिंजारली का काय केले?
<laughs> ते बघ.
मस्करीच केली.
शिफ्टीचा गोंडा बघ.
एवढीच बाबो.
खतरनाक पोरगा आहे तो. ये माघारी.
जाऊ दिला बचपन.
काय करतो? चल तिकडे. तू शिफ्टी बघ बाबू.
शिपूट बघा.
हे अवघड आहे. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
तिकडे काय आहे बाबी? चल ये.
ते पळत आहे.
दमला असेल, बस झालं चल.
दमतय ते.
बस झालं चल.
एक सेकंद बी होत नाही तो पण तिकडे येतंय ते, गाठतंय ते. बाबड्या, ऐ बास की आता.
बघ फपूत किती खुदावणी तू.
हा गोंडा फिरवतो का? गोंडा. हा हा.
होय नाही. येवली फपूत, येवलीची फपूत येवली झाली होती, का करायचं?
इथं ठेवतो, काढ बरं बाबा, इथं ठेवतो, काढ.
हम्म, घ्या.
अजून एकदा चल.
हा, बाबा ट्रेनर आणि पोरग.
वन्स मोर. हां, येस, वन्स मोर. बघ, पाय पाय अडकत. चल इकडे ये एकदा, इथे ये, इकडे इकडे चल, ये पळत चल.
चल चल, इथे इथे.
वेळ बघते.
चल.
अरे पट्ट्या.
तुला शिकवतो चांगला उड्या मारायच्या वरती.
ना बाबा, मला अजिबात येत नाही, तुम्हीच शिकवा. आता कसं डोळे तोंड करते. गरीब गरीब असल्याचा आवाज.
गरीब आहे का बाबा तू? गरीब आहे माझं पोग, गरीब आहे तू.
गरीब सज्जन असल्याचा आवाज आहे.
हा, सज्जन आहे का तू? सज्जन आहे हा, सज्जन आहे का? पोरांना मारतो नुसत्या बाकीच्या, एवढा तर सज्जन आहे हा. चल चल बाब्या, उठा, चाललो मी आता.
ते खाली त्या टिश्यू दाखवून द्यायला. काय पडला?
चल, चाललो मी आता हा? Babdya पाटील, येऊ का? येऊ? अ जपा. ब्राउनी कुठे? हो हो, ब्राउनी.
हा, काल असंच झालं हो. अं, मी अं, मावशी आलत्या मोबाईल चार्जिंगला लावायला आणि मी.
हम्म.